मुंबईवरून अलिबागला तुम्ही फक्त 125 रुपयात पोहोचू शकता. आता कसं ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तुम्ही तुमच्या जवळच्या ST स्टँडमधून कोणतीही अलिबागला जाणारी बस पकडू शकता. मी ही जी बस पकडली आहे ती मी वाशी हायवेवरून पकडली आहे. वाशीवरून अलिबागला पोचायला साधारण 2 तास लागतात, पण ही बस तुम्ही दादर, परेल यासारख्या ठिकाणांहून पकडली असेल तर तुम्ही जेमतेम 3 तासात अलिबागला पोहोचू शकता. बसने जाण्याचा अजून एक फायदा म्हणजे तुम्हाला ऑल the way gateway of इंडियाला न जाता तुम्ही तुमच्या जवळच्या ST स्टँडमधून ही बस पकडू शकता आणि डायरेक्ट अलिबाग ST डेपोला उतरू शकता. ही बस बऱ्याचदा पनवेल, पेण, वडखळ यासारख्या ST स्टँडला देखील थांबते. जर तुम्हाला अलिबागला न जाता इथे उतरायचं असेल तर तुम्ही इथेही उतरू शकता. सकाळी 7 ते 8च्या दरम्यान तुम्ही हा जर प्रवास सुरू करत असाल तर हा प्रवास खूप सुखकर आणि आरामदायक होऊ शकतो. मुंबईवरून अलिबागला पोचायला बऱ्याचशा ST उपलब्ध असल्यामुळे तुम्हाला खूप गर्दी या बसमध्ये दिसून येत नाही. अलिबागला जाताना असणारे हे रस्ते खूप चांगल्या कंडिशनमध्ये असल्यामुळे हा प्रवास खूप जास्त खडतरही होत नाही. बघता बघता तुम्ही अलिबाग ST स्टँडला पोहोचता. अलिबाग ST स्टँडवरून तुम्हाला किहीम बीच, काशीद बीच, त्याच्यानंतर रेवदंडा बीच, नागाव बीच इथे जायला ST सहज उपलब्ध आहेत. जर तुम्हाला STने जायचं नसेल तर इथे शेअर रिक्षाचा ऑप्शनही इथे उपलब्ध आहे. अलिबाग ST समोरच पफे बंधूंचं हे मिठाईचं दुकान खूप प्रसिद्ध आहे. तर इथे आलात तर इथले साखरेचे पेढे आणि दुधी हलवा हा नक्की ट्राय करा. आता माझा पुढचा प्रवास हा किहीम बीचच्या दिशेने सुरू झालेला आहे. जर तुम्हाला किहीमला जायचं असेल तर अलिबाग ST स्टँडसमोरून तुम्हाला शेअरिंग रिक्षा आणि डायरेक्ट रिक्षा ह्या उपलब्ध आहेत. तर तुम्ही इतक्या सहजरित्या किहीमला पोहोचू शकता.